आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या एव्हीडी न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. अंबरनाथमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक सचिन सदामामा पाटील यांच्या वतीने आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविकांचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास भिवंडीचे नवनिर्वाचित खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मी खासदार भिवंडीचा झाला असलो तरी मी पहिला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा खासदार आहे. माझ्या पक्षातील कोणत्याही कार्यकर्त्याला महाराष्ट्रात कुठलाही कसल्याही प्रकारे त्रास असेल त्याच्यासाठी धावून जाणे हे माझे पहिले कर्तव्य आहे आणि कुठलंही काम असो मला कळवा, मी उभा असेल, असे त्यांनी भाषणात सांगितले.
मी खासदार भिवंडीचा जरी झालो असलो तरी मी पहिला खासदार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचा मी खासदार आहे आणि माझ्या पक्षातील कुठल्याही कार्यकर्त्याला महाराष्ट्रात कुठेही कसल्याही प्रकारचा त्रास असेल तर त्याच्यासाठी धावून जाणे हे माझं पहिलं कर्तव्य आहे. आणि म्हणून मी आपल्याला देखील सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की काहीही प्रॉब्लेम असतील तुम्ही मला सांगा, सदामामांना सांगा. सदामामानेही शब्द दिलेला आहे तर तुम्ही जेव्हा बोलवाल तेव्हा मी तुमच्यासाठी उपस्थित असेल. आणि आपल्याला देखील सर्वांना सांगा, कुठलंही काम असू द्या, आपण नक्की मला बोलवा, मला फोन करा, मी आपल्यासाठी नक्कीच उभा असेल. आज या ठिकाणी अंबरनाथ शहराचे अध्यक्ष सदामामा यांच्या वतीनं जो काय आमच्या माता भगिनींसाठी छत्री वाटप असेल किंवा इतर काही वाटप असेल, वस्तू वाटप असेल, हा कार्यक्रम जो त्यांचे सुपुत्र सचिन पाटील याच्या वाढदिवसानिमित्त आज हा कार्यक्रम आयोजित केला होता. खरं म्हटलं तर सचिन पाटील हे आमचे युवा नेते आहेत आणि म्हणूनच त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी वाढदिवसानिमित्त मी येणारच होतो, परंतु त्यानिमित्ताचं औचित्य साधून सदामामाने माझा देखील गौरव केला, अभिनंदन केलं, त्याबद्दल मामांचं धन आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि खास करून सचिन पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. आणि आज हा जो कार्यक्रम झाला, असे अनेक कार्यक्रम आपण पाहत असता, वर्षातून अनेक वेळा सदामामा अशा प्रकारचे उपक्रम कार्यक्रम हे सर्वसामान्यांसाठी राबवत असतात आणि आज देखील त्यांनी राबवला, ही खरोखरच खूप एक चांगली गोष्ट आहे. आणि आपण पाहत असाल त्याच्यामुळंच ते अनेक वेळा इथं नगरसेवक म्हणून नियुक्त झालेले आहे. आणि सगळ्या जनसामान्यांमध्ये जेव्हा आम्ही अंबरनाथमध्ये माहिती घेतो, सदामामांचं नाव हे खरोखरच एक आदराने घेतले जातं आणि त्याचं हे महत्वाचं कारण आहे की त्यांची कामाची शैली, आणि म्हणून त्यांच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी अभिनंदन करतो.